नमस्कार, स्नेहास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पावभाजी. त्यासाठी लागणाऱ्या भाज्या आहेत फ्लॉवर मी चिरून घेतला आहे, वाटाणा आणि बटाटाही सोलून कापून घेतला आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून भाज्या ॲड करायच्या असेल तर तुम्ही ॲड करू शकता, पण मी एवढ्याच भाज्या घेतल्या आहेत. आपण कुकरला लावून घेऊया आणि एक 3-4 शिट्ट्या मारून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पावभाजीच्या मसाल्याची तयारी करून घेऊया. मी मोठा कांदा कापून घेतला आहे कारण तो मिक्सरलाच वाटायचा आहे. तसेच टॅमॅटो कापून घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, अद्रक, लसूण, जिरं, घाटी मसाला, हळद आणि धना जिरा पावडर. आता आपण हे सगळं काही मिक्सरला वाटून घेऊया. कुकर झाला आहे. मी भाजी बाजूला काढून घेतली आहे. त्यातलं पाणी मी फेकून नाही दिलेलं आहे, ते साईडला काढून घेतलेलं आहे. आता ही मी भाज्या मॅश करून घेते. मी भाजी मॅश करून घेतलेली आहे. त्यासोबत पावभाजी मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आता आपण फोडणीला देऊया पावभाजी. गॅसवरती आपण आता कढई ठेवली आहे, त्यात तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की आपण त्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया. आपला तेल छान तापलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पावभाजीचा केलेला मसाला टाकणार आहोत. छान हलवून घेऊया. तेल सुटेपर्यंत हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकणार आहोत, म्हणजे बाकीच्या मसाल्यांसोबत हाही मसाला छान भाजून होईल. हे आता आपण तेल सुटेपर्यंत 10 मिनिटं छान भाजून घेऊया. बघू शकता बाजूने छान तेल सुटलं आहे. आता आपण मॅश केलेली जी भाजी आहे ती आपण ह्याच्यात टाकून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकूया. छान हलवून घेऊया. आणि तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मी भाजीचं पाणी फेकून दिलं नव्हतं, तेच आता मी ओतून देत आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार पातळ घट्ट करू शकता, जसं तुम्हाला आवडेल.
आपण छान मिक्स केलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बटर टाकूया. बटरने पावभाजीला खूप छान टेस्ट येते. आता छान एक उकळी फुटून घेऊया आपण त्याला. आता बघू शकता तुम्ही, छान उकळी फुटली आहे. अशा प्रकारे आपली पावभाजी रेडी आहे. आता मी गॅसवरती तवा ठेवला आहे. तव्यामध्ये आपण बटर टाकून घेऊया. छान पाव भाजून घेऊया. स्लो गॅसवरती आपल्याला पाव छान कडक करून घ्यायचे आहेत. आता आपण टर्न करून घेऊया पाव. पुन्हा खाली बटर टाकून घेऊया. आपले छान पाव भाजून झालेले आहेत. आता मी तुम्हाला पूर्ण ताट रेडी करून दाखवते. अशा प्रकारे आपली पावभाजी रेडी झाली आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.